अस्वीकरण हे चॅनल अशा व्यक्तींसाठी तयार केलं आहे ज्यांना पारंपरिक स्वरूपात वाचन शक्य नाही, विशेषतः दृष्टीहीन आणि ज्येष्ठ नागरिक. साहित्याचा प्रसार आणि त्याच्या समृद्ध वारशाचे संवर्धन करण्याचा आमचा उद्देश आहे. ही सामग्री पूर्णपणे समाजाच्या भल्यासाठी सादर केली आहे. मूळ लेखकांना योग्य श्रेय देण्यात आले आहे. bhaykamp या उपक्रमाद्वारे आम्ही प्रादेशिक साहित्याचा अधिकाधिक प्रसार करण्याचा आणि त्याच्या महत्त्वाचा जागर करण्याचा प्रयत्न करीत आहोत. धन्यवाद. नमस्कार श्रोते मित्र हो, bhaykamp सादर करीत आहे लेखक नारायण धारप लिखित एक भय कादंबरी आभास, प्रकरण 12वे. रात्रीच्या रात्री सर्व उरकून टाकण्यात आलं. विशेष म्हणजे पुरुषाच्या अंगावर त्याने एक लाल रंगाचं कापड गुंडाळलं होतं, अगदी डोक्यावरून सुद्धा. पुरुषाचा चेहरा कोणालाच दिसला नाही. एक दोघं आपापसात बोलत होते की त्यांना त्याचं शरीर आक्रसल्यासारखं वाटत होतं. सरकार दप्तरी त्यांनी काय नोंद केली, डॉक्टरांचं सर्टिफिकेट कसं मिळवलं मला माहीत नाही. पण लहान गाव, सर्व लोक यांचे मिंधे, तिथे अशक्य काय आहे? मी खोटं सांगत नाही. पुरुषाच्या मृत्यूने मला काडीचाही खेद झाला नाही. माझा 24 तासांचा शत्रू नाहीसा झाला होता. आठवत होतं तेव्हापासून मला इतकं मोकळं, इतकं हलकं कधी वाटलं नव्हतं. तुझ्या आजोबांनी माझी कधीच दखल घेतली नव्हती. आता तर मी त्यांच्या नजरेआडच वावरायला लागलो. पुरुषाच्या मृत्यूने त्यांना विलक्षण धक्का बसला होता. शोक, वियोग यासारख्या मानवी भावनांना त्यांच्या मनात काही स्थान होतं की नाही कोणास ठाऊक. हे उघड होतं. त्याचा राग मला माझ्यावर ओढवून घ्यायचा नव्हता. मग मला मागून समजलं, त्यांनीच नंतर सांगितलं. मला काळजी करण्याचं काहीच कारण नव्हतं. त्यांच्या हिशेबी मी जन्मापासूनच बाद झालो होतो. त्यांच्या काय कसोट्या, काय चाचण्या होत्या मला माहीत नाही. माझ्याकडे आईच काय ती थोडं बहुत लक्ष देत होती. गावच्या शाळेतून मॅट्रिक झालो. जिल्ह्याच्या गावच्या कॉलेजात 4 वर्ष गेली. ग्रॅज्युएट झालो. 2-3 वर्ष अनुभवासाठी नोकरीची उमेदवारी केली. मग आईच्या आग्रहास्तव लग्नासाठी तयार झालो. लग्नात तुझे आजोबा अगदी तटस्थपणे वावरत होते. एखादा दिवा कपड्याखाली झाकावा तसे त्याने आपले सर्व विकार पार खोलवर दडपून टाकले होते.
लग्नानंतर वर्षभराने तुझ्या आईला दिवस गेले तेव्हा त्यांच्यात एक उत्सुकता, उत्कंठा, अस्वस्थता दिसायला लागली. मी मूर्ख, मला वाटलं नातू होणार या कल्पनेने त्यांना आनंद होत असावा. खरी गोष्ट ही होती की जसा त्यांना पुरुषा योग्य वाटला होता तसा त्यांचा नातू माझा मुलगा योग्य असेल अशी त्यांना आशा होती, मनोमन इच्छा होती. अजय, तुझी जन्मवेळ आपल्या पंचांगाप्रमाणे सर्व दृष्टीने उत्तम होती, पण तुझ्या आजोबांना जी काही निराशा झाली, जो राग राग झाला तो काही औरच. तेव्हा माझ्या ध्यानात खरा प्रकार आला. रेषेच्या दोन बाजूंना आपण आहोत, तू मी एका बाजूला, तुझे आजोबा दुसऱ्या बाजूला. तिथे पुरुषाही होता. तुझ्या आईची प्रकृती धडधाकट नव्हती. तुझ्या जन्माच्या वेळी ती आणखीनच बिघडली. तेव्हाच आम्ही दोघांनी ठरवलं की तुझ्या पाठीवर मूल होऊ द्यायचं नाही. फक्त आम्हा दोघांव्यतिरिक्त इतर कोणासही हे माहीत नव्हतं. तू 3-3.25 वर्षांचा झालास तेव्हा आडून आडून आई पुढची चौकशी करायला लागली. मागाहून मला समजलं की तुझ्या आजोबांनीच तिला ही चौकशी करायला सांगितलं होतं. वर्ष दोन वर्ष आम्ही दोघांनी कशीतरी चालढकल केली आणि शेवटी जेव्हा प्रकरण हातघाईवर येत आहे असं दिसलं तेव्हा मी आईला स्पष्ट शब्दात सांगितलं की तू माझा एकुलता एक मुलगा राहणार आहेस. त्या रात्री तुझ्या आजोबांशी माझं पहिलं भांडण झालं. मी कितीही समजावून सांगण्याचा प्रयत्न केला तरी त्यांना पटतच नव्हतं की बाळंतपणाची आणखी एखादी खेप तुझ्या आईच्या प्रकृतीला झेपणारच नाही. त्यांच्या लेखी हे बायकोचे चोचले होते, त्यांचे लाड होते. जणू मुलांच्या पैदाशीसाठीच बायकांचा जन्म होता. आमच्यातला हा वाद कधी संपलाच नाही. ते म्हणत होते, आपण सर्वात चांगल्या हॉस्पिटलमध्ये ठेवू, सर्वात निष्णात डॉक्टरांचं सहाय्य घेऊ. त्यांनी हा जणू ध्यासच घेतला होता. अजय, तू 8 वर्षांचा झालास तेव्हा तुझ्या आजोबांनी एक नवाच पवित्रा घेतला. आधी मी ऐकलं तेव्हा माझा माझ्या कानावर विश्वासच बसेना. ते मला दुसरा विवाह करायचा सल्ला देत होते. माझे शब्द, माझा नकार सारं त्यांच्यावरून ओघळून जात होतं. तुझ्या आईला आणि तुला जन्मभर काही कमी पडणार नाही अशी ते व्यवस्था करणार होते. जणू पैशाने सर्व काही व्यवस्थित होतं. मला त्यांच्या विचारांची दिशाच आवडली नाही. त्यांच्या मनात काहीतरी मोठा हेतू होता. त्यामागे लागून ते सारासार विचार, मानवी भावना, प्रेम, आपुलकी या साऱ्यांना पारखे झाले होते. इतर त्यांना काही दिसतच नव्हतं. आणि असा उद्दामपणा की इतरांच्या सुखदुःखाची, रागलोभाची त्यांना यत्किंचितही पर्वा नव्हती.
प्रत्येक वेळी त्यांचा हाच खाक्या सुरू झाला. मला त्यांच्याबद्दल प्रेम, आदर असा कधीच वाटला नव्हता. ते वडीलधारे म्हणून मी त्यांच्या शब्दाला औपचारिक मान देत आलो होतो, पण आता तेही शक्य नव्हतं. जवळजवळ 2 वर्ष हा वितंडवाद सारखा चालू होता. तुम्हा दोघांकडे पाहताना त्यांच्या डोळ्यात एक नवीन चकाकी यायला लागली होती. ती मला मुळीच आवडली नव्हती. माझ्या मनात नाही नाही ते विचार यायला लागले, प्रत्यक्ष माझ्या वडिलांच्या हेतूबद्दल. एखाद्या अपरिचिताला हे अविश्वसनीय वाटेल, पण ते साधू माणूस नव्हते. कोण होते यात मी जात नाही, पण त्यांचं सारं आयुष्य एका वेगळ्याच अज्ञात, अगम्य अशा मार्गाने चाललं होतं. मानवी समाजाच्या नीती अनितीच्या कल्पनांना, मूल्य आदर्शांना तिथे स्थान नव्हतं. त्यांच्या मनात जो काही विलक्षण हेतू होता तो साध्य करून घेण्यासाठी ते काहीही करतील अशी माझी खात्री झाली. प्रथमच आता मला तुमच्या दोघांच्या सुरक्षिततेबद्दल काळजी वाटायला लागली. तुमच्या जीवाला धोका झाला तर? सर्व गडी माणसं, सारा गाव त्यांच्या जरबेत, माझ्या बाजूला कोणी नाही. पण माझी भीती अशा साध्या शारीरिक हल्ल्याची, मारहाणीची नव्हती. आता अगदी स्पष्ट शब्दात बोलायची वेळ आली आहे. अजय, माझी खात्री झाली होती की तुझे आजोबा पाशवी, क्रूर, दुष्ट, अनैसर्गिक अशा शक्तींचे उपासक होते. पुरुषाला त्याच साच्यात घडवण्याच्या काहीतरी अघोरी प्रयोगात त्याचा बळी गेला होता. आणि आता त्यांना आशा होती की माझा दुसरा मुलगा त्यांचा खरा वारस ठरेल. खरेपणानं मीही या भयानक अप्रिय गोष्टीवर विश्वास ठेवायला टाळत होतो. त्यांच्यावर विचारच करत नव्हतो मी. पण आता निर्वाणीची वेळ आली होती. सत्याला सामोरं जाणं भागच होतं. गाव सोडून जाण्याचा विचार प्रथमच मनात आला. तुझ्या आईला मी याची पुसटशी कल्पना दिलेली होती. खरं म्हणजे अगदी आवश्यक अशा वस्तूंची बांधाबांध आम्ही करून ठेवलेली होती. त्या शेवटच्या भांडणात मी माझा आजवरचा निष्क्रिय पवित्रा सोडला आणि त्यांच्या तोंडावर हे आरोप केले. तुला काय कळतंय रे मूर्खा? ते विलक्षण तुच्छतेने म्हणाले. माहीत नसलं तर विनाकारण डिवचू नये, नाहीतर जे काही उफाळून उसळून वर येईल त्याला तोंड द्यायची वेळ येईल. मला वाटतं मी मुद्दामच त्यांना चिडवत होतो. मलाही आता ते लांबत चाललं झेंगट तोडून टाकायचं होतं. संतापाच्या तिरमिरीत मी त्यांच्या खोलीतून बाहेर पडलो आणि लगोलग तुम्हा दोघांना घेऊन घराबाहेर पडलो. मी असं काही करीन याची त्यांना कल्पनाही नव्हती. मी एका शब्दानेही कधी मनातला हा विचार बोलून दाखवला नव्हता. नाहीतर माझी खात्री आहे त्याने ते अशक्य केलं असतं.
गाव सोडलं आणि आयुष्याला संपूर्ण नवी कलाटणी मिळाली. तुझ्या आजोबांनी कुठून तरी माझा पत्ता मिळवला. मला वारंवार पत्र लिहिली. माझी भेट घ्यायला गावातले एक प्रतिष्ठित पाठवले. त्यांना खऱ्या प्रकारची काहीच कल्पना नव्हती. मी पत्रांना उत्तर दिली नाहीत. त्या गृहस्थाची गाठ घेतली नाही आणि बचावाचा उपाय म्हणून मी एक उपासना चालू ठेवली आहे. माणसांच्यात जर काही जाती असल्या तर तुझे आजोबा पुरुषा हे एका जातीचे होते. तू मी वेगळ्या जातीचे आहोत. जसजशी वर्षे उलटत गेली तस तशी माझी सुरक्षिततेची भावना बळकट होत चालली. पण ते आपल्याला विसरलेले नाहीत. तुझा विवाह झाला तेव्हा त्यांचं पत्र आलं होतं. विजयचा जन्म झाला तेव्हाही त्यांचं पत्र आलं होतं. इथूनच कोणीतरी त्यांना सर्व माहिती पुरवत असलं पाहिजे. आणि आत्ता विजय 10 वर्षांचा झाला आहे. त्यांनी पुन्हा एकदा लाडीगोडीचे प्रयत्न सुरू केले आहेत. मला तर हे मुळीच आवडत नाही. हे इतकं अनपेक्षित होतं की काही क्षण अजय जागच्या जागी गोठून बसला. जणू तो इतका वेळ काहीतरी जुना इतिहास ऐकत होता आणि आत्ता त्याला एकाएकी दिसलं की त्या भयानक काळ्या इतिहासातला एक काळा धागा त्यांच्या आयुष्यात घुसला आहे. त्याच्या 10 वर्षांच्या विजयाला स्पर्शत आहे. बाबांचं एवढं सगळं ऐकल्यावरही त्याचा या गोष्टीवर काही केल्या विश्वासच बसत नव्हता. बाबा, तुम्हाला असं सुचवायचं आहे की मी काहीही सुचवत नाही. घटना ज्या ज्या वेळी घडत आल्या आहेत तेच बोलकं आहे तुझ्या आजोबांबद्दल अजय. मी मनातल्या मनात सुद्धा त्यांना बाबा म्हणू शकत नाही. माझी कसलीही खात्री नाही. त्यांचा जो काही कृष्ण हेतू आहे त्यांच्या यशापुढे त्यांना कशाचीही, अगदी कशाचीही चाड नाही. घर सोडलं तेव्हा तू फार लहान होतास. अनेक गोष्टी तुझ्या बालपणाच्या समजापलीकडे होत्या. विश्वास बसणं कठीण आहे मलाही समजतं, पण तुझ्या विश्वास अविश्वासाने घटना बदलत नाहीत हे विसरू नकोस. जवळजवळ 12 वाजायला आले होते. दोघं झोपण्यासाठी उठले. म्हणजे बैठक तशी अर्धवटच संपली होती. रात्री कितीतरी वेळ अजयला झोप आली नाही. गावाकडच्या घराची काय आठवण आहे याचा तो विचार करू लागला. तेव्हा त्यातला तुटपुंजेपणा आश्चर्यकारक होता. वाड्याचं मोठं दार, आतल्या दोन्ही अंगाच्या खोल देवड्या, समोरचं अंगण, त्यामागची 3 मजली इमारत, मागचं अंगण, विहीर एवढंच त्याला आठवत होतं. पण ही सपाट चित्र होती. त्यांच्यात जिवंत भरीवपणा होता.
आणि आजोबा, त्यांची तर पुसटशी सुद्धा आठवण नव्हती. बाबांनी त्याला मुद्दाम त्यांच्यापासून दूर ठेवलं होतं का? शक्य होतं. आणि बाबांच्या शब्दावर विश्वास ठेवायचा तर आजोबांनाही त्याच्यात स्वारस्य नव्हतं. त्याने आपल्या या घराण्याबद्दल विचारही केला नव्हता. ही नवलाचीच गोष्ट नव्हती का? जणू काही सारा भूतकाळ एका पडद्यामागे लपला गेला होता आणि आज रात्री बाबांच्या हकीकतीने त्या पडद्याचा एक कोपरा जरा उचलला गेला होता. त्यांना ऐकलेलं सर्वच किती रहस्यमय होतं. मनातलं कुतूहल चाळवलं गेलं होतं. आता सर्व समजल्याखेरीज त्याचं समाधान कसं होईल? जणू काही आत्तापर्यंत तो वस्तुस्थिती मानून चालत होता तो केवळ एक रंगवलेला पडदा होता. त्यामागे काही वेगळंच होतं. त्याचा आवाका 50 वर्षांहूनही जास्त मागे जात होता. पुन्हा एकदा बाबांच्या शब्दावर विश्वास ठेवायचा म्हटलं तर ही साखळी त्याहूनही मागे, खूप मागे भूतकाळात जात होती. मनात तेव्हाच एक पुसटसा विचार येऊन गेला. बाबा गावाकडे जाणार नाहीत, पण आपल्याला स्वतःला जाऊन यायला काय हरकत आहे? एक 3-4 दिवसांची भेट. विचार पक्का व्हायला 1-2 दिवस जावे लागले. मग त्याने बाबांजवळ तो बोलून दाखवला. ते बराच वेळ त्याच्याकडे पाहतच राहिले आणि मग म्हणाले, अजय, मला खात्री आहे हा विचार तुझा स्वतःचा नाही आणि मी त्यापासून तुला परावृत्त करणार नाही. तेव्हा मी तो प्रयत्नही करणार नाही. खऱ्या आश्चर्याने अजय म्हणाला, बाबा, तुम्ही खरोखरच कमाल करता. दुसरं कोणीतरी माझं मन त्याच्या इच्छेनुसार वाकवत आहे असं का म्हणायचंय तुम्हाला? ते असू दे, एक हात वर करून बाबा म्हणाले. वाटलं तर मला भोळा अंधश्रद्धाळू समज, पण माझं एक ऐकशील? तिकडे जाण्याआधी एका गृहस्थाचं नाव सांगतो, त्यांना भेटशील? अर्थात ही साधी मागणी अजय नाकारू शकत नव्हता. तो पत्ता सापडायला अगदी सोपा होता. गावाच्या जरा बाहेरच्या भागात एका प्रशस्त बागेत तो बैठा बंगला होता. आधीही तिथे अनेक लोक आलेले दिसत होते. व्हरांड्यातच दिवाणखान्यात उघडणारी 2 दारं होती. भिंतीला लागून 2 खुर्च्याही होत्या. खुर्च्यावर आणि बैठकीवर मिळून सुमारे 30-35 तरी लोक बसले होते. अजय खुर्चीत बसताच एक वयस्कर स्त्री त्याच्यापाशी आली. तुम्हाला जयदेवांची भेट घ्यायची आहे? हो, पण अशा सार्वजनिक जागी चार चौघात नाही. ती किंचित हसून म्हणाली. भेट इथे होईल, पण बोलणं खाजगीत होईल. या कागदावर तुमचं नाव लिहा.
तिने पुढे केलेल्या कागदावर नाव लिहून कागद परत केला. तो दिवाणखान्यात जमल्या लोकांवर एक नवलाची नजर टाकीत होता. बाबांनी सांगितल्या हकीकतीच्या क्षणापासून त्याचा एका नव्याच दुनियेत प्रवेश झाला होता. आणखी काही विचार करण्याआधीच तो थबकला. समोरच्या भिंतीतल्या दारावरचा पडदा दूर झाला होता. आधी एक दोन माणसं बाहेर आली, पण त्यांच्या मागोमाग जे गृहस्थ बाहेर आले त्यांनी अजयची नजर खिळवून ठेवली होती. त्यांचं व्यक्तिमत्व तसं रुबाबदार, प्रभावशाली होतं. उंचापुऱ्या उंचीचं भरदार शरीर, किंचित करडी छटा असलेले दाट केस, पांढरा सफारी सूट. पण तो चेहरा, तो सुहास्य चेहरा, ते नितळ विशाल मैत्रीच्या भावनेने भरलेले डोळे, त्याचं मन एक प्रकारच्या प्रसन्न भावनेनं भरून आलं. इतर कोणाबद्दल काहीही वाटलं तरी या गृहस्थांबद्दल फक्त आदर, आपुलकी, विश्वास हेच शक्य होतं. तर मग हे जयदेव. हॉलमध्ये जमल्या लोकांकडे पाहून जयदेव हसले. त्यांचं प्रतिबिंब प्रत्येक चेहऱ्यावर उमटल्याखेरीज राहिलं नाही. जयदेवांच्या भेटीसाठी अजयला 2 तास थांबावं लागलं. पण का कोणास ठाऊक, त्याला तो वेळ कंटाळवाणा गेला नाही. फुलांचा, अगरबत्त्यांचा मंद सुगंध होता. सकाळच्या उन्हाने उजळलेली प्रसन्न वास्तू होती. पण यापेक्षाही तिथे काहीतरी जास्त होतं. मनाला एका शांतीचा अनुभव येत होता. मनाला पडलेला पीळ सावकाश सावकाश सैल होत होता. अशी भावना होत होती की सर्वच निरर्थक नाही. प्रत्येक समस्येला काहीतरी उत्तर आहे. प्रत्येक संकटात काहीतरी आधार आहे. सर्वच अंधकारमय, निराशमय नाही. अजय दचकून भानावर आला. हे विचार त्याच्या मनात कसे येत होते? त्याचे नसले तर मग कोणाचे? आदल्याच दिवशी त्याने वडिलांना खोडून काढलं होतं की गावाकडे जाण्याचा विचार त्याच्याशिवाय इतर कोणाचाही नाही. खऱ्या अर्थाने तो एका वेगळ्या विश्वात आला होता. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.